बाबा अहवाल वाचन दिवस आहे कारण या संस्थेला आज प्रश्न स्पष्ट झालं की आम्ही सर्व जे सभासद आहे आणि संचालक मंडळ आले त्यांचं अभिनंदन करतो जे आपल्याला माहितीच आहे की जिल्हा परिषदमध्ये दोन दिवस खूप मोठे निर्णय दुसरं आरोग्य तर आरोग्य कर्मचाऱ्यांना वेळोवेळी ज्या आर्थिक अडचणी येतात त्यांच्यासाठी त्यांना तात्काळ कर्ज उपलब्ध करून देणे डिव्हिडंड देणे त्या सर्व की ज्या या पतसंस्थेच्या मार्फत होतात तर सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांनाही मी आवाहन करतो की त्यांनी सर्वांनी सभासद व्हावं आहे सभासद व्हायचं आहे आणि त्याचबरोबर जे संस्था आहे त्यांनाही असं आवाहन करतो की त्यांनी जे आरोग्य कर्मचाऱ्यांच्या आर्थिक गरजा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी परिपूर्ण प्रयत्न करावा त्याचबरोबर पतसंस्थेचं एक स्थायी ऑफिस असावं असंही आजच्या याच्यामध्ये एक त्यांना सुचवलेलं आहे तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये या पंतसंस्थेमध्ये खूप जास्त भरभराट होईल आणि खूप जास्त वाढ होईल अशी अपेक्षा नाही नाही नियमित सेवेमध्ये आहे नियमित वेतन वेतनावर आहेत अशा सर्व लोकांना समस्या आहे का नाही तसं जास्तीत जास्त जर असेल तर जास्तीत जास्त त्या कलाकारी ते राब राखू शकतात पण जेवढे कर्मचारी आहेत तेवढे जर झाले तर खूप चांगलं आहे जिल्ह्यासाठी काय मराठवाडा येऊ शकतो का आरोग्य नाही आरोग्य जिल्हा परिषदेची संस्था आहे त्यामुळे जिल्हा परिषदचे सर्व कर्मचारी म्हणजे जे आरोग्याचे नाही नाही जिल्हा परिषदची जे छत्रपती संभाजीनगरची संस्था आहे त्यामुळे छत्रपती संभाजीनगर म्हणजे जेवढे आरोग्य कर्मचारी आहेत त्याचे सगळे जे करू शकतात चालेल ओके धन्यवाद संजय भोसले जर्मन आर्व कर्मचारी पतसंस्था छत्रपती संभाजीनगर आपला पतसंस्था ही कुठल्याही बँकेचे कर्ज नाही घेतात स्वतःच्या बागवानावर ही पतसंस्था चालवते सभासदांना कर्ज करण्यात आता दहा लाखापर्यंत आमची आहे आणि ह्या आम्ही नऊ सभासदांना वाटत आहोत भाग भांडवल किती आहे भाग मांडव आपलं साडेपाच कोटी वर आता गेलेला आहे किती सभा सभासद आमची संख्या मेनशे सत्याहत्तर आहेत आता सभासदांची संख्या म्हणजे पूर्वीचे बरेच वर्ष रिपेअर झाले आता नवीन जी भरती झालेली त्यामुळे आम्ही संख्या साडेपाचशेच्या वर त्यांना जाईल सर सर आज वाढदिवसाय सरांच्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला काय गिफ्ट आहे सर नाही सरांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी कायमच राहिलेले आहे आणि तो पुढेही राहतील सरांनी आपलं कुठल्याही आरोग्य कर्मचाऱ्यांचे जे काय प्रश्न असतील ते त्यांच्या घरावर एकही प्रलंबित ठरलेलं नसल्यामुळे सरांचे आशीर्वाद सर मी एक हे पण नवीन बिल्डिंग ताब्यात आल्यानंतर आहे तर आम्हाला जी नवीन बिल्डिंग आहे की आमची जुनी ले। बिल्डिंग आहे त्या संदर्भातलं आता आणि महानगरपालिका शिल्पोत् असल्यामुळे दोन्ही ग्रामचं प्रोसिजर सुरू आहे आदरणीय डीडीआर साहेबांना आम्ही ते तशी विनंती केलेली आणि त्यासाठी आम्हाला ते सहकार्य करतायत सरांच्या आशीर्वादाने आमचं तेही काम पुढच्या वर्षीपर्यंत पूर्ण होईल सर संस्थेच्या वतीने भांडवलकर सदस्यांना मिळतेस त्याच्यासोबत आणखी काय उपक्रम राबवतेस सभासदांना आम्ही इमर्जन्सी म्हणून पन्नास हजार रुपये तातडीचं कर्ज म्हणून जर एखाद्याला अडचण झाली तर आणि एखाद्या वेळेला जर काही कुठल्याही इमर्जन्सीसाठी आम्ही ते बघत नाही तो सभासद किती त्याचं भाग त्याचे शेअर्स आपल्याकडे किती जमा आहे किंवा तो कधीपासून आपला सदस्य झाला आहे सभासद झालेला आहे याचा विचार न करता काही जर त्यांना इमर्जन्सी दाव घेण्याची कुठली जर आली आम्ही तात्काळ त्यांना कर्ज उपलब्ध करून सभासदांना काय आवाहन करणार सबप्रधान सब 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 आवा आव्हान असंच करणार की आपण आपला जो कर्ज पुरवठा कर्ज जे घेतलेला आहे त्याचे हप्ते वेळेवर कपात करावेत आणि संस्थेला सहकार्य करावं पण ओके धन्यवाद